जय श्रीकृष्ण. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष खूप चांगल्या प्रकारे जावो ही माझी प्रार्थना. यंदा मकर संक्रांती कधी येणार आहे, तारीख काय आहे, हे आज आपण पाहणार आहोत. makar sankranti दोन हजार पंचवीस. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव हा या दिवशी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि तसेच दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगले फळ प्राप्त होते. मकर संक्रांती हा संपूर्ण भारतात साजरा केला जातो. दरवर्षी चौदा जानेवारीला किंवा कधी पंधरा जानेवारीलाही साजरा केला जातो. तेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा कापणीचा सण म्हणून साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी दोन हजार पंचवीस मकर संक्रांतीचा सण कधी आहे आणि गंगा स्नान आणि दान करण्याचा मुहूर्त कोणता असेल हे आपण जाणून घेणार आहोत. वैदिक दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सूर्यदेव सकाळी नऊ वाजून तीन मिनिटाने मकर राहणार आहेत. दृक पंचांगनुसार देखील मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच साजरा केला जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून दान करू शकता. दान केल्याने चांगले फळ प्राप्त होते. तसेच आठ तास बेचाळीस मिनिटे हा पवित्र कालावधी असणार आहे. पवित्र कालावधीचा कालावधी एक तास पंचेचाळीस मिनिटाचा असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी दोन्ही काळात स्नान आणि दान करणे फलदायी ठरेल.
मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करणे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करा. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळा. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फूल, उदबत्ती, दिवा, नैवेद्य, तिळाचे लाडू, गूळ इत्यादी नैवेद्य अर्पण करा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्य आणि समृद्धी वाढते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.